नारियल को फोड़ के गैस पे गरम करेंगे तो अंदर का नारियल निकल जाता है. चलो हम भी ट्राई करके देखते. चलो नारियल लिया है हमने और ये देखो पावर मेरा. <laughs> अभी चालू करो या गैस.
गरम करो. अरे
गरम करो. अरे हिंदी में वीडियो बना रही क्या? हिंदीत ते काय लागले आज मित्रांनो.
हा नहीं गया, चालू गया. उगे उगे उगे.
गरम करूया मित्रांनो, चांगलंच ते गरम करायचंय आणि नंतर या पाण्यात टाकायचं.
आधी हिंदी नंतर मराठी.
हे पाणी.
चालतंय, काय नाही अडचण. मित्रांनो चांगलं गरम होऊन देऊ जरा.
सरळ करा ते सरळ.
सरळ कसं उलट ठेवायचंय.
अरे
मित्रांनो एक माहिती आहे का तुम्हाला, नारळ गरम केलं ना त्याला तेल तो सुटल्यासारखं होतंय बघा आतमध्ये. होतंय का?
हम्म.
बघू तुम्हाला.
यशला बघायचंय आमच्या. हम्म. दिसतंय का तेलकट तेलकट जरा? पेट गेलं मला तर वाटतंय आता ते नारळ तेल सुटलं.
नाही.
आता
पेट घेणार, चल माझा अंदाज आहे पेट घेणार. पेट घेऊ शकतंय. गॅस बंद करूया आधी. आता हे काढून आहे ना फक्त पाण्यात टाकायचं, बघूया निघते का.
आता ही
ते नंतर आधी ह्याच्यावर एका प्रयोग करू की होते का. हो का, एक एक नुसता टाकला का झालंय. मित्रांनो सपोर्ट त्याला थोडा दिला पण थोडं निघलंय. हो का, नारळ बघू शकता एकदम कवळा आहे, लाल पण नाही झाला अजून, त्यामुळं निघतंय तसं, म्हणजे निघायला मदत होती तसं. हो का,
निघ- निघतच नाही त्याच्या शेंगा.
हो का.
पाण्यात.